नवीन तुरीची बरोबर आहे, पण त्याला भिजवावं लागेल जरा, लगेच डाळ होत नाही त्याची.
हा, ही एक झाली सहजासहजी. मग मीठ टाकलं का ह्याच्यात?
शिज माहित नाही आता मला.
मीठ टाकलं का नाही थोडंसं, मग ते त्याच्यात मुरतं, नाही तर त्याच्यात मुरतच नाही तसं.
बरं.
मी आता अनुभविक माणूस आहे. मला वाटलं सगळे खरडून काढलं काय असं वाटलं मला.
अहो लगेच होत 2 दिवसांनी रोज तोडलं.
हे असं निवडायचं ना.
तिला विचार की ए, आहे लय भारी भाजी होती हा. काट्यासारखी आहे ती, बरोबर आहे. काटा काटा कसा
काट्यासाठी म्हणला तरी चालेल.
हो, वाळली काट्यासारखी. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
म्हणून तर तोडलं म्हणलं.
टमाटे आहे ती काय, टमाटे आहे ती, मिरच्या बी आहे त्या, बाकी काय नाही. गाबुळ्या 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 तोडू नको लय, हिरव्या हिरव्या तोडायच्या आपल्या.
हिरव्यात तोडते की.
मोहरी तर वाकून गेली ग आहे वजानं, वजानी वजानी इतके शेंगा तर लागले
कुठे?
मोहरी दिसते का तुम्हाला?
त्या.
नाही.
हो इकडं मोहरी आहे, इतकं फळ तर लागलंय तुला सांगतो मी.
बाय बाय. घातलेला आहे ना आता.
माशा हित नाही, माशा हिता नाही त्याला. लय माशांनी केलं.
मधमाशांनी परागसिंचन जे केलंय आणि असं जे फळ लागलंय तिला की नावच काढ नको. ही काय वाकून गेली शेंगा आणि हिन कसलं झालंय हे, वाकले ते अशा सगळी हिथून तिथून वाकली. गोसावळं बघ की हाय का,
तुम्हाला दिसतंय का बघा की.
मला काय दिसलंय का कधी?
अहो दिसत असत.
हो किती मोठं आहे बघ, मोठं आहे जरा, मोठं आहे.
कुठं आहे?
हो हो किती
नको तेच दिसलं तुम्हाला. असं बघा हो, भजी बिजी करून खायला.
नाही का, नाही तसलं तसलं नाही.
आई गोसावळ न्यायचं का?
लय मोठा आहे बाय, नको तसलं.
अहो ह्यांनी दाखवलंय हो.
ना न्या. हो हो की इकडं अलीकडे एक आहे, पण ते जरा मोठंच आहे, अलीकडे आहे त्याच्यात अलीकडं निबार झालं.
कुठे? नाही निबार झालं, पाल्यामुळे दिसत नव्हतं.
मोठ्याला काय मिरच्या तोडल्या नाही का काय? लय पिकले ते की.
अगं ती
अहो आता त्याचं भर आलाय, मग 2-3 दिवसापूर्वी तोडल्या होत्या.
लाल लाल मिरच्या तोडतोय आम्ही हे करायला.
हा, आणि अर्ध्या गाबोळ्या तोडल्या की ते पांढऱ्या होत्या त्या.
पांढऱ्या होत्या त्या, लाल होऊन द्यायच्या झाडाला चांगलं.
हा नाही कुठं दिसत. ह्याच्या खाली नेमकी मिरच्यात लोंब काय ते गोसावळी.
काय गोसावळी?
हा तिथंच गावली हो का मला, 2-3 गावली.
हां,
धरा
पातळ भाजी होईल त्याची, सुकी नाही होणार.
पातळ भाजी नसती पातळ होत त्याची.
मग भजी बर करा.
भजी करायचं भजी.
आपल्याला केळीच्या फुलाची भाजी बनवला का? एक फुल पडलंय.
बनवू की.
हां
हो का, हित आहे तरी म्हणलं का नाही, चुकून राहतं. मला इथं दोन दिसली होती आणि सापडना.
हा.
बरं होते ते आता. तुम्हाला बघा की दिसतंय की का नाही ती?
नाही ग.
नाही दिसत.
दृष्टी कमी आली, 40 ओलांडले ना मी.
बर बर बर.
अशी लागते काय मग?
होय काय, मला एका डोळ्याने दिसायचं कमी आलंय.
अहो आईना दिसतंय अजून आणि तुम्ही लागला आयला दिसेना दिसेना म्हणून. काय अवघड आहे गं.
मला चष्मा लागलाय.
लागलाय की. हो काय इथं पालक बी आहे बघ. असं ठोम ठोम कुठं कुठं आहे ते बघून काढावं लागतंय बघ.
चार डोळं झालं आई. चार डोळं झाल्यावर दिसतंय.
दिसतंय की.
ही लई छोटा आहे ना व.
काय लय बारीक आहे. आई चालली शीतलकड, लेकीकड लेकीकड, त्याच्यामुळं चालू आहे.
लेकीकडे म्हणावं. होय आई.
मिरच्या, गाजरं, पालक
पालक मधीच्या सारखा नाही होय. आणि तुम्ही मिरच्या महाग सोडून चालला हो.
कमी झाला.
कुठं
ही का हाय
तोडून ठेवले ते काय
पडल्या काय की टाकताना पिशवी.
मागच टाकून चालला इकडे. ही वटीत घेत आहे.
पात राहू दे खाली, परत
होय, बायकोला राहू दे त्यात.
माती घुसल नाही, ही धुवायची ना.
घरी ठेवून ये मग सरळ, नाहीतर पिशवीत टाक.
धुतली तर अशी उलटी धरायची ना, अशी धुवायची.
त्यात हे सडल ना
पाणी जाऊन द्यायचं ना.
होय.
हा,
अगं बाया.
मग तू दुचील पिचील आहे.
म्हणून म्हणलं उलटी जाऊन द्यायला.
ए आहे, हिरवी टमाटी न्यायची असली तरी पण आहे ती बरं का.
हा. होय.
हिरव्या टमाट्याची पण काहीतरी होतंय जणू, काहीतरी काय होतंय गे, चटणी होती, चटणी आहे का ना, आपण केलती ना.
काय होतंय?
हा, चटणी ठेचा
काय भारी झालता काय, लय भारी.
ठेचा वय.
होय लय लय भारी अगं हिरव्या टमाट्याचा.
तोडा इथं समोर आहे की टमाटे.
काय चालू आहे थोडा. तात्यानं म्हणते ते
बरोबर आहे आपल्या संग.
हा, आपल्या पार्टीत आहे इथं, त्याच्या पार्टीत
त्याला काय आवडतं, कोबी नाही, फ्लावर नाही, अजून त्याला फक्त बटाटा आवडतं.
दोन चार फ्लावर आहे तर मग आईला काय म्हणलं, नेऊ नका इथं आम्हाला डब्याला लागतात ते.
हा.
असं म्हणलं.
<laughs>
आईला किती असं आलं. फ्लावर नाही पण म्हणलं आजीला म्हणलं आता आजी नाही ना.
ते एका भाजीची ठेव ग.
शेंगा वय.
शेंग एका भाजीची ठेव.
काय नको नको,
शेंग
आजी आजी नेऊन टाका, नेऊन टाका.
हाय ते हाय ते.
का?
जा जा जा.
झाडाला 2 दिवस, आज मी दुसरी शेंग करायला लागली, 2 दिवसात येते ते. कशाला ठेवायला?
हा मग राहू दे. मग मला वाटलं सगळे खरडून काढलं काय असं वाटलं मला.
अहो लगेच होत 2 दिवसांनी, रोज तोडलं.
हे असं निवडायचं ना.
तिला विचार की. ए आई लय भारी भाजी होती हा. लय मस्त. म्हणजे मी तर ना हं.
ह्याच्यात दोन ऐका की, ह्याच्यात सुद्धा दोन प्रकारचं असतं ते. एक इतकं उघरं लागतं की ते खाऊ वाटत नाही आणि हे आपलं उघरं नाही लागत, चांगलं लागतं.
चांगला आहे ना. हा टमाटे टमाटे घ्या.
पिशव्या झाल्या काय मग?
झाल्या पिशव्या झाल्या का म्हणजे काय, तो जेवढ्या आणल्या तेवढ्या तर तू काय.
<laughs> पिशव्या झाल्या ना अजून हे कशात न्यायचा?
नाही नाही, ती दुसरी एक पिशवी आणली होती की तू राखाडी रंगाची.
भरली की इकडे.
ती लाल आहे की एक पिवळे पिवळे रंगाची ते.
नाही.
राखाडी रंगाची आणली होती की.
नाही वाटतंय आणली ती का खाली बिली गेली ह्याच्यात.
तर काय तर
नाही.
आणि गाजर कशात न्यायचा?
हाय वाटतंय.
आता काय करावं?
हात घाल एका बगल्याने, एका बगल्याने हात घालून काढ. निघेल का आता भोपळ्या?
नसल आहे, बघितली असती की आईने.
हां.
नसल आई.
हाय.
हाय, हां काढा.
आहे का? बाजूला आणि कॅरेट भरून निबार म्या गायला चाललंय.
शेंगा
काल परवा चारले ते आम्ही.
आणि झाडं किती आहे ती? फक्त चारच आहे ती झाडं.
हाय की वय खात हाय ना लई त्याला.
हो, खतामुळं आलंय बघ चांगलं.
खाता आलाय.
चारच झाड आहे ती.
बरं ती आणखी हुरड्याची शेंग 10-5 कणस
घ्या घ्या की, काय नाही, कुठले बी घ्या चांगले.
कशी काढायची ती?
ओके तर हिथंच आहेत, इथलेच घ्या.
अरे आणखी तू ती कापून आणायचं 7-8 झाडं लय ती होय.
बरं.
बरं, आणतो आणतो. तनुजा तेवढं काम करा.
हा.
तुमच्या तुम्हाला सांगितलंय, एक तर काम करत जावा की तुम्ही.
करा करा. नाही कर तू घे.
उठा उठा,
इळा इळा घे, इळा घे.
सूर्य आहे माझ्याकडे.
सुरींना इळा पाहिजे. शेवग्या शेंगा शिजाय ठेवले तर मीठ टाकलं का ह्याच्यात?
शिज माहित नाही आता मला.
मीठ टाकलं का नाही थोडंसं, मग ती त्याच्यात मुरतं, नाही तर त्याच्यात मुरतच नाही तसं.
बर, होय का?
मी आता अनुभविक माणूस आहे. हो, त्याच्यात थोडीशी चटणी आणि मीठ टाकायचं म्हणजे आतमध्ये मुरतं जरा ते.
बर, आता नको बोला, तोंडाला लय काय काय येतंय, पण नको, माझंच नाव खराब होतंय.
हां
काय होतंय माहितीये का?
हां,
अनुभवी माणसाला थोडं बोलल्यावर माणसासनी राग येतोय, पण अनुभवी माणसाला काय करायचं म्हणलं की नको वाटतंय.
राग येतो. करा स्वयंपाक करा लवकर, जेवण करून घे. ए बघ आहे हो, ती दोन आहेत.
काय
तुला तुला कुठला न्यायचा ते नाही, पण मला कसं वाटतंय खराब निघू नये ह्याच्यासाठी काप.
काय बघताय?
पाणी प्यायचंय ग मला.
हां हाय की.
ग्लास का
कापा कापा, कसं बी कापा, काय अडचण नाही.
धरा आई.
तसं तसं उभा नको कापा, आडवाच काप की.
हेतनच कापायचा ना?
आडवा काप.
आता इथनं चिरलाय म्हणल्यावर कापा की. बरं असं कापा, ठेवा असं इथं कापा की.
कापा का. हां बाब्या काप रे.
दे मला नको.
चांगली सुरी आण केला का? त्या सुरीने नसतं जुळत.
सुरतच नाही.
सुरीच्या अरे चांगली सुरी आण.
तसली करवतच लागते त्याला, करवत तसली.
करवत नाही ह्यांची सुरी नाही त्याने घेतली त्यांनी.
ही भोपळा असाच असतो, सुरी चांगली नाही म्हणजे मग भोपळा कसा असतो?
लय कडक आहे का? 15 किलोचा भोपळा भरेल का? 10-15 किलो.
मोजायचा का?
हं?
तुकडा केल्यावर मोजू थांबा.
वजन
15 किलोच्या पुढेच भरला पाहिजे.
उलट हे कर.
अर तसं येड्यावानी करायचं नाही, ते हाताला लागेल तुझ्या. हे सारखा मी कापतो, सरका सरका सरका, काय उपयोग नाही. सरका सरका तुम्ही सरका.
तुमच्या मागच लागली नसती, माझा हात नीट असता तर.
सरका तुम्ही सरका, मी कापतो सरका.
जाणार का?
राहू दे आता, कापता येते.
अरे त्याला खाली जाय नाही भोपळा.
बापू आता इकडे कापती, राहू दे.
हा तिकडून का मी थांब जरा, सुरी दुसरी आण, सुरी दुसरी आण.
काढते सुरी. हा सुरी चांगली आहे, हीच पातळ सुरी आहे उलटी.
सुरी बी उलटी धरली का काय कोण नसतं तुम्ही.
नाही, बरोबर आहे.
उलटी धर.
आता गेलं,
<laughs> हा आता आता कसं काय निघाला?
आता गेलं.
अरे जबरदस्त, एक नंबर, एकच नंबर.
मस्तपैकी भोपळा सगळा चांगला निघला ना ये.
कुठला बी नाही आहे आता.
बी हे ते घेत राहू दे, बिया मला होत्या तिकडं लावायला.
हा, कुठला बी नाही. कसा आहे भोपळा आहे?
एक नंबर भोपळा निघला.
चांगला आहे.
ही खराब होता आणि ही खराब मग इथं आम्हाला मिळाला नसता, पण मग ही कुठला बी नाही, तुला मोठा बघून नाही कसा बी नाही.
हं.
दोन्ही बिन्या काही घेणं देणं नाही आता.
आता ही ही जरी नेला तरी चालेल.
एक पण चांगला आहे.
त्याला हो करून न्यावं कसं पण पंचायत वज मुलखाचं.
आओ.
काढा काढा दी म्हणजे कसला.
काढा.
हा.
औषध.
हा. बरं ध्यान माझ्या सांगतो.
बर.
मोठ्यानं म्हणा की जरा तात्या मला तुझ्या काय ध्यानात राहतं मग.
हा. तिथे निघलं होतं 15-16 भोपळा आपण लावलं तिकडं मुंबईला असलं
कसं खायचं होता ते तुम्ही म्हणलं होय?
ती बी खायचं रातला मुगूस काढून त्यातला.
त्या भोपळ्यातला.
बी सोलून, बी सोलून.
ब्यातला.
हां, भोपळ्याच्या बियातला आतला मगज खायचा ते. ती ह्याच्यासाठी चांगला असतो बरं का, मुतखड्यासाठी, लघवीच्या विकारासाठी.
कस ह्याचं बी नाही.
होय.
खरं तर बिया फेकून नाही दिलं पाहिजे, वाळवून सोलून आपल्याला.
फेकून देता काय तुम्ही?
हे कोण फेकून देत आहे?
होय अहो.
मग काय म्हणते ती?
नाही नाही नाही, फेकून कुठं दिलं?
वापर खाण्यात करत नाही, लावण्यासाठीच तेवढं.
नाही नाही, फेकून नाही, अजिबात नाही.
फेकून द्यायचं नाही ते बिया.
आता ते सोलून वाळवून आपण ह्याच्यात वापरू स्वयंपाक.
भाजीत सुद्धा वापरू शकता की काय नाही, भाजीत भाजीत टाकायचं सोलावं लागतं.
डिंक लाडू मध्ये,
पोरांना खायला देत जा की, चांगलं असतंय.
हां, बी बी चांगलं असतं.
डिंक लाडू मध्ये हे सुद्धा चालतंय.
ही काय बनवलं आहे?
मसाला.
मसाला आहे का? बरं. झाली भाजी तर.
झाले, आता शिजवून घ्यायची.
ह्याच्यात काहीतरी टाकावं लागेल ना अजून?
काहीच नाही, शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचं.
झाले ना? बरं. झालं ना का स्वयंपाक?
झालं, बसा जेवायला.
चला जेवण करून घेऊ, भूक लागली आता.
म्हणून.
कशी झाली भाजी माझ्या म्हणण्याप्रमाणे केलेली?
एक नंबर.
मार्गदर्शन करायला जमलं पाहिजे.
खरंय खरंय.
हम्म.
आमचे गुरु तुम्हीच आहात.
हम्म?
तुम्हीच आहात आमचे गुरु.
मी सांगितलं त्या पद्धतीने केले.
हम्म.
बापू, कशी झाली? आहे ना?
<laughs> त्याचं दुसरं शिजतंय डोक्यात.
काय झालं का?
त्याला शाळेत आलं ना चटपटीत खायला आवडतं, मग गोड असो किंवा तिखट असो.
गोड त्याला आणून ठेवलंय की मी काय काय काय.
भाजी भाकरी नको वाटतं खायला.
जेवण लय महत्वाचं असतं रे. चटपटीतनं जेवण जात नाही बरं, असं होतं.
जेवणच करतोय की हे काय बोलत नाही, पण हातवारे बघा तुम्ही त्याच्याकडं.
मग जेवणच म्हणलं मी. तसं नाही, जेवणच की, पण
हम्म.
चटपटीत खाल्लं ना जेवण जात नाही परत. मग आता हे जेवण असंच करायचं.
मग आज गोळी.
हे दे की लावून.
बर.
ह्या चटपटीमुळं तरी अशी आहे ती वाळलेली जरा.
स्ट्रॉंग आहे ती.
स्ट्रॉंग आहे.
हां, उगं माझ्यावर माझ्या लेकरांवर आरोप करू नका कसल्या बी.
आरोप नाही करत का? आरोप म्हणायचं का याला?
मग काय, वाळीच आहे ती काय आहे ती, काटक आहे ती.
त्याला दिवस काटा काय
आणि मी सुद्धा
काट्यासारखी आहे ती, बरोबर आहे. काटा काटा कसा?
काट्यासाठी म्हणला तरी चालेल.
हो, वाळली काट्यासारखी. काटा कसा असतो? वाळला.
होय बाबू, त्यामुळे आमच्या नादी लागू नका.
<laughs>
ए दादा, नाही नाही नाही,
तुम्हाला काय वाटलं?
हं.
काट्यावरनं सुचला का तुला काय?
काय रे?
काट्यासारखी.
हम्म.
मग काटा टोचल्यावर काय होतं?
मग तीच दादाला सांगायचं मी प्रेग्नंट.
काय होत ती? काय तिकडून सिग्नल पोचला की असं आहे. कशी होती डाळ?
चांगली होती.
आता आपल्याला डाळीची ऑर्डर आलेली आहे त्या, तर त्यांना डाळ पोचवायची. आता ही जी आपली जुनी तूर आहे, त्या जुन्या तुरीची डाळ होणार आहे. आणि इथून पुढे जर कोणी ऑर्डर दिल्या तर त्यांना नवीन तुरीची डाळ मिळेल, जुन्याची मिळणार नाही.
पण नवीन तुरीची बरोबर आहे, पण त्याला भिजवावं लागेल जरा, लगेच डाळ होत नाही त्याची.
हां, ही एक झाली सहजासहजी. मग नवीनचं तसं नाही, नवीनला पाण्यात टाकून तर ओलसर करून हडकवायची, ऊन द्यायचे आणि डाळ बनवायची.
पाण्यात टाकावंच लागतं. बरंच झालंय काम ह्यांचं. आणि तुरी एवढ्या काढून झाल्या त्या मस्तपैकी.
ठीक आहे, डाळ चांगली झाली, चांगली झाली. हं? एखादं एखादं ही होणारच त्याला. होय.
हो का, अशी डाळ होती. फुंकर मारली जरा ह्याच्यावर, डाळ मस्त होती. एखादी एखादी तुरी येते बरं का अशी, ती निवडावं लागते परत, ह्यातलं बारका उपणून काढावं लागतं. आणि इकडं माझं चाललंय भाजी निवडायचं काम. घेवडा तोडलाय मगा, ती निवडून ठेवते, सकाळी उरकत नाही मग लवकर.